नमस्कार, मी सो निशा सागर घोरपडे, माजी नगरसेविका, मुळगाव बदलापूर नगर परिषद. सर्व महिलांना मी जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. मी सगळ्या महिलांसाठी एवढंच सांगू इच्छिते की नारी तू गे अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. तुझ्यात देवत्वाची छाया, तू प्रेमवात्सल्याची मूर्ती, तू आई, बहीण, मुलगी, सहचारिणी, अर्धांगिनी, तूच सावित्री जिजाऊ आणि तूच लक्ष्मीबाई. राणी तू नारी तू घे अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. भारतीय जनता पार्टी आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान स्त्रीचा हा कार्यक्रम आम्ही दहा मार्चला अ, रोडू घोरपडे मैदान येथे सायंकाळी चार वाजता घेत आहोत. तर बदलापुरातील तमाम माझ्या महिलांना मी आवाहन करू इच्छिते की तुम्ही सर्वांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. यामध्ये महिलांसाठी भरपूर बक्षिसांची लयलूट ठेवलेली आहे, ज्यामध्ये लकी ड्रॉ असो किंवा होम मिनिस्टरी स्पर्धा असो, जिच्यात पहिल्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे scooty, fridge, washing machine, T V, mixer असे अनेक बक्षिसांची लयलूट ठेवलेली आहे. अ, सोबतच पाच हजारपेक्षा जास्त प साड्यांचं वाटप या ठिकाणी होणार आहे. जी महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहील तिला काही ना काहीतरी गिफ्ट ती घेऊनच जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना मी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवावी असे आव्हान करते आणि थांबते. धन्यवाद.